माजी आमदार मधुकर ठाकूर यांच्या नातवाकडून अनाथ झालेल्या पार्थ पाटीलला मदतीचा हात. शिक्षणासाठी साठविलेला वीस हजार रुपयांचा वर्षभरातील पॉकेटमनी केला सुपूर्द. रायगड जिल्ह्यातून सम्राट ठाकूर याचे कौतुक. राजा ठाकूर यांच्याकडून ही एक लाखाचा धनादेश सुपूर्द. अलिबाग तालुक्यातील नवेदर बेली या गावातील एका पती पत्नीचा अलिबाग मांडवा रोडवरील माने फाट्याजवळ झालेल्या भीषण अपघातात जागीच मृत्यू झाला. यानंतर त्यांचा एकुलता एक मुलगा असलेला पार्थ पाटीलच्या डोक्यावरच मात पितृ छत्र हरपल्यानंतर पार्थ पाटीलवर मोठा आभाळ कोसळल. यानंतर एकटा पडलेल्या पार्थ पाटील याच्या मदतीसाठी अलिबाग मुरुड मतदारसंघाचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे सुपुत्र राजाभाऊ ठाकूर आणि त्यांचे नातू सम्राट ठाकूर धावून आले. पार्थ पाटील याला मोठी आर्थिक मदत करून ठाकूर पिता पुत्रांनी पार्थच्या अडचणीच्या प्रसंगी त्याला मोठा आधार दिला आहे. राजाभाऊ ठाकूर यांचे सुपुत्र हे सुद्धा बारावीमध्ये शालेय शिक्षण घेत आहेत. मात्र माझ्याच वयाचा मुलावर जेव्हा अशी वेळ आली आहे हे समजताच सम्राटने देखील त्याची वर्षभरातील साठविलेली पॉकेटमनी पार्थ याला सहज मदतीसाठी पुढे केली आहे. तर राजाभाऊ ठाकूर यांनीही एक लाखाचा धनादेश पार्थच्या हाती देत सामाजिक बांधिलकी आणि माणुसकीचा वारसा जपला. धम्मशील सावंत, Ekshasan News महाराष्ट्र, रायगड.
मी संतोष सदाशिव पाटील आणि आता जो अपघात झाला तो माझा छोटा भाऊ विश्वास सदाशिव पाटील, त्याची पत्नी यांचा दोघांचाही तिथे अगदी दुर्दैवी मृत्यू अपघात झाला. म्हणजे अगदी काही चूक नसताना आमची दोन माणसं विनाकारण तिथं त्यांच्या चुकीमुळं त्यांचा जीव गेला. आणि आता तो हा त्यांचा मुलगा आहे एकच, तर त्याचं पण आम्हाला आता पुढल्या भविष्याचा आम्हाला विचार पाडलेत. तर पण काही लोक आम्हाला मदतीचा हात पुढे करतात. त्या आजच आमदार मधु ठाकूर यांचे चिरंजीव राजाभाऊ ठाकूर यांनी या आमच्या मुलासाठी एक लाखाचा चेक स्व आणून दिला, आत्ता येऊन गेले ते. आणि त्यांच्या त्याच्या एवढाच एक छोटा मुलगा आहे आमच्या मुलाएवढा, त्यांनी वीस हजाराची कॅश दिली. आणि याच्या पुढं तुम्हाला कसली मदत लागली तरी आम्हाला सांगायचं असं सांगून गेले ते.
हां, माझे आजोबा असतील ते नक्कीच नेहमी सगळ्यांना मदत करायचे. माझे बाबा असतील ते पण सगळ्यांना मदत करतात नेहमीच. आज मला समजलं, बाबा बोलले की आपण असं असं इथे जायचं आहे, तर मी माझ्यातले जे सेव्ह केलेले पॉकेट मनी होते ते घेतले आणि त्या त्या पार्थला दिले. म्हणजे आज जी त्याच्यावर जी वेळ आली ती नक्कीच कोणावर येऊ नये. त्याचे आईवडील एका अपघातात गेलेले आहेत आणि म्हणून मी त्याला एक मदत म्हणून एक माझ्यातले सेव्ह केलेले मनी दिलेले आहे.
तू पाकिटमनी दिलास आणि बाबांनी देखील मदत केल्याचं समजतंय. काय नेमकी मदत केली?
नाही, बाबांनी देखील दिलंच, पण असं मला वाटलं की आपण पण काहीतरी हे करावं, कारण कारण तो आज एक विद्यार्थी आहे आणि त्याला गरज आहे. आज त्याचे आईवडील म्हणजे एक त्याचं जे सगळं हे करतात ते त्याचे त्याच्यासोबत नाही राहिलेले आहेत. मग हां हां.
म्हणून मदत केली.